नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण GMC Pune गट ड निकालाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. मला माहिती आहे, खूप जण याची आतुरतेने वाट बघत आहेत आणि अखेर याबद्दल एक अधिकृत माहिती आपल्या हाती लागली आहे. हो, सगळ्यांच्याच मनात हाच प्रश्न आहे की निकालाला नेमका इतका उशीर का लागतोय? इतके दिवस झाले सगळेजण वाट बघतायत, पण कुठूनच काही ठोस माहिती मिळत नव्हती. पण आता ती प्रतीक्षा संपली आहे, कारण प्रशासनाने स्वतःच यावर एक स्पष्टीकरण दिलंय. खूप दिवसांच्या शांततेनंतर फायनली प्रशासनाकडून एक अधिकृत सूचना आलेली आहे. चला तर मग या सूचनेत नेमकं काय म्हटलं आहे आणि आपल्यासाठी म्हणजे उमेदवारांसाठी याचा नेमका अर्थ काय होतो, हे आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मग ह्या सगळ्या विलंबामागे जे मुख्य कारण आहे तिकडे वळूया आणि ते कारण आहे आदर्श आचारसंहिता. हो, म्हणजेच मॉडेल कोड ऑफ कंडक्ट. आता ही आदर्श आचारसंहिता म्हणजे नेमकं काय? बघा, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा निवडणुका जाहीर होतात तेव्हा निवडणूक आयोग काही नियम लागू करतं आणि या नियमांमुळे सरकार कोणतीही नवीन भरती प्रक्रिया किंवा निकाल जाहीर करण्यासारखी कामं करू शकत नाही. आणि नेमकं हेच कारण आहे की आपला निकाल थांबलेला आहे. आता गंमत बघा कशी झालीय. सगळा वेळेचा खेळ आहे. झालं असं की आधी महानगरपालिकेची आचारसंहिता सुरू होती. ती संपतीये न संपतीये तोच जिल्हा परिषदेच्या निवडणुकामुळे नवीन आचारसंहिता लागू झाली. म्हणजे एकामागून एक आचारसंहिता आल्यामुळे निकालाला सतत ब्रेक लागत गेला. ठीक आहे, अडचण तर आपल्याला समजली, पण मग प्रशासन यावर काही उपाय करतंय का, की त्यांनी हात टेकले आहेत? तर नाही, ते मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत. चला बघूया त्यांची ॲक्शन प्लॅन काय आहे. तर बघा, प्रशासनाने हात वर केलेले नाहीत. त्यांनी निकाल जाहीर करण्यासाठी विशेष परवानगी मागितली आहे. त्यासाठी त्यांनी पुणे जिल्हाधिकारी आणि मुंबईतील वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुक्तांना रीतसर पत्र पाठवली आहेत. एवढंच नाही तर प्रत्यक्ष भेटून यावर चर्चासुद्धा केली आहे. आता फक्त वरिष्ठ कार्यालयाकडून ग्रीन सिग्नल मिळायची देर आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि खरं तर एक दिलासा देणारी बातमी ती म्हणजे तुमचा निकाल पूर्णपणे तयार आहे. हो, मूल्यांकन वगैरे सगळं पूर्ण झालंय. हा जो काही उशीर होतोय तो फक्त आणि फक्त प्रशासकीय परवानगीमुळे होतोय, दुसरं कोणतंही कारण यामागे नाही. त्या अधिकृत सूचनेमध्ये प्रशासनाने एक नम्र विनंती केली आहे. ते असं म्हणतायत की आम्ही परवानगीसाठी प्रयत्न करतोय, त्यामुळे कृपा करून याबद्दल कार्यालयात सारखी सारखी चौकशी करू नका. याचा अर्थ स्पष्ट आहे की ते स्वतः या प्रक्रियेला वेग देण्याचा प्रयत्न करतायत. बरं, आता ही परवानगी मिळायला थोडा वेळ तर लागू शकतो. मग ह्या मधल्या काळात हातावर हात धरून बसण्यापेक्षा ह्या वेळेचा चांगला उपयोग इतर परीक्षांच्या तयारीसाठी कसा करता येईल ह्यावर थोडं बोलूया. या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल मेंबरशिपमध्ये सामील होऊ शकता. तिथे तुम्हाला DMER nursing आणि DHS परीक्षांसाठी खास निवडक अभ्यास साहित्य मिळेल, जे तुमच्या तयारीला नक्कीच मदत करेल.
ठीक आहे, इतर परीक्षांची तयारी तर चालूच ठेवायची आहे, पण आता पुन्हा एकदा आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया. GMC Pune निकालाचं पुढे नक्की काय होणार? तर बघा, निष्कर्ष अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. ज्या क्षणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून परवानगीचं पत्र येईल, त्याच क्षणी तुमचा निकाल तात्काळ जाहीर केला जाईल. त्यात अजिबात वेळ लावला जाणार नाही. मग आता ह्या सगळ्या परिस्थितीत आपल्यासाठी सर्वोत्तम गोष्ट कोणती? आपण काय करायला हवं, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर आमचा सल्ला हाच राहील की इकडे तिकडे चौकशी करत बसण्यापेक्षा अधिकृत वेबसाईटवर लक्ष ठेवा. आणि हो, आम्ही तर आहोतच, कोणतंही नवीन अपडेट आलं की ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल.
तर ही होती GMC Pune निकालाबाबतची सविस्तर आणि अधिकृत माहिती. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आणि परीक्षांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या विश्लेषणात. धन्यवाद.